नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन मार्केट rate, सोयाबीन बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव लातूर असेल, वाशीम असेल, बीड असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, कारंजा असेल. दुपारनंतर सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. सर्वात जास्त सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे आज गंगाखेड या ठिकाणी चार हजार सहाशे, तसेच चिखली या ठिकाणी आज सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वाशीम, अकोला, बुलढाणा, नागपूर, वर्धा, वाशीम या सर्व ठिकाणचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट rate आजच्या मितीला जाणून घेऊया. आजचा सोयाबीन बाजारभाव प्रथम मार्केट जे आहे अमरावती मार्केट, चोवीसशे नव्याण्णव क्विंटल एवढी आवक या ठिकाणी आलेली आहे. चार हजार पन्नास ते चार हजार दोनशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर आहे चाळीस ते बेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जो आहे अकोला मार्केट, दोन हजार तीनशे छत्तीस क्विंटलची आवक आलेली आहे. तीन हजार पाचशे ते चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे उमरेड मार्केट, आठशे साठ क्विंटलची आवक आलेली आहे. अडतीसशे ते त्रेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर उमरेडमध्ये अडतीस ते त्रेचाळीस रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट लातूर मार्केट, चार हजार नऊशे बहात्तर क्विंटल आवक आली आहे. चार हजार शंभर ते चार हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर एक्केचाळीस ते चौवेचाळीस पॉईंट तीन रुपये आहे. कारंजा मार्केट महत्त्वाचं मार्केट आहे. कारंजा मार्केट दोन हजार क्विंटलची उच्चांकी आवक आलेली आहे. चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा सोयाबीन मार्केट rate आहे. यानंतर पुढील महत्त्वाचं मार्केट सर्वाधिक बाजारभाव आजच्या मितीला चिखली मार्केट, चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक आले आहे. तीन हजार नऊशे ते चार हजार सातशे रुपयेचा उच्चांकी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे चिखली या ठिकाणी. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट सोयाबीन रेट तुळजापूर चार हजार दोनशे, धुळे अडतीसशे, सोलापूर त्रेचाळीसशे, अमरावती बेचाळीसशे, लासलगाव निफाड चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, लातूर चार हजार चारशे सव्वीस, अंबेजोगाई चार हजार तीनशे अकरा, औरत शहाजानी चार दोनशे साठ, मुरुम चार दोनशे एकोणतीस, उमरगा एकोणचाळीसशे एक्कावन्न रुपये, उमरेड चार तीनशे वीस रुपये, जिंतूर चार हजार दोनशे, सेनगाव चार हजार दोनशे, औरत शहाजानी चार दोनशे एकसष्ट, पुलगाव चार हजार, पुलगाव चार हजार दोनशे सत्तर, नांदूर खंडमे खांडेश्वर चार हजार एकशे ऐंशी, सिंधी चार हजार तीनशे, देवणी चार हजार तीनशे आठ. सोयाबीनचे लेटेस्ट मार्केट रेट रोजच्या रोज बघण्यासाठी आपल्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. माहिती जर तुम्हाला आवडली असती एकदा कमेंट करून सांगा. धन्यवाद मित्रांनो.